नमस्कार मंडळी, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण लाल माठाची भाजी करणार आहोत, लाल माठाच्या पानांची भाजी करणार आहोत. याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, फायबर असतं. तर ही आहारात आठवड्यातून एकदा तरी तुम्ही करत जा. मुलांना खायची सवय लावा, स्वतः खा. आणि कॅल्शियम तर भरपूरच असतं, पण ही भाजी खायला कोणी मागत नाही. करायला एकदम सोपी आहे, चविष्ट होते. तर तुम्ही नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. तर आता इथे छान आपण बारीक कांदा कापून घेतलेला आहे, 2 मिरची आणि लसूण असा बारीक कापून घेतलेला आहे. मी मुगाची डाळ थोडी भिजवून घेतलेली आहे आणि बाकीचं आपण दाखवणारच आहोत काय काय घालणार आहोत. ही करायला अगदी सोपी आहे, भाकरीबरोबर तर ती खूप छान लागते. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. हे बघा, आता आपण कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. थोडंसं आपण जिरं घालूया. त्याच्यानंतर आपण थोडासा कांदा घालायचा. 2 कांदे कापलेत एका जोडीसाठी. कांदा छान परतायचा आपल्याला. ही करायला अगदी सोपी आहे भाजी आणि खायला पण तितकीच छान लागते. थोडीशी आपण मुगाची डाळ भिजवली होती ती पण आपण घालणार आहोत, म्हणजे कांद्याबरोबर ती पण छान परतली जाईल. जरा ही वेगळ्या पद्धतीची तुम्ही नक्की करून बघा. कांदा परतत असतानाच आपल्याला मिरचीचा आणि लसणाचा ठेचा घालायचा याच्यामध्ये. जरा हे वाटून घातलं ना ठेचा करून तर ती चवीला जास्त छान होते कापूनपेक्षा. आणि लसूणही तो काढायची गरज लागत नाही, तो पोटात जातो. आता याच्यातच थोडासा आपण हिंग पण घालणार आहोत. थोडासा हिंग घातलेला आहे. आणि हे जे देठ आहेत ना, आपण भाजीचे कोवळे कोवळे देठ घेतलेले आहेत ते पण याच्यामध्येच घालूया, कारण भाजी आपली पटकन होणार आहे. देठ शिजायला जरा वेळ लागतो. देठामध्ये पण भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे ते पण घ्यायचे. कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं आपण मीठ घालूया, बाकी नंतर घालूया. आपला छान कांदा वगैरे सगळं त्याच्यात छान परतलं गेलेलं आहे. आणि तुम्ही बघा ह्याचा लाल कलर आलेला आहे. जसं आपण बीट घातल्यानंतर प्रत्येक गोष्टीला लाल कलर येतो, बीट टाकल्यानंतर तसंच हे बघा ह्याला पण लाल कलर आलेला आहे. आता ह्याच्यात काय करायचं आहे, आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे चिरलेली. ही भाजी आता जरी कढईत मावली नाही तरी पण ती कमी कमी होत जाते.
गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आणि सगळ्या बाजूने आपण हलवून घेऊया. हे बघा, छान आपण सगळीकडनं हलवून घेतलेली आहे मस्त. आता हिला छान वाफेवर होऊन द्यायची आपल्याला ह्या भाजीला. किती सुंदर दिसते बघा. वाव. आता मी 5-1 मिनटं जरा झाकून ठेवते, मग आपण उघडूया. आता आपण थोडंसं मीठ घालायचं भाजीला, कारण या भाजीला फार काही वेळ लागत नाही शिजायला. आता आपण थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. 1-2 मिनटं आपण होऊन देऊया. आता 1 मिनिट झाले, आपण खोलून बघूया. आपली भाजी तयार आहे. आता याच्यात आपण वरून थोडंसं खोबरं टाकूया. जर तुम्हाला खोबरं नसेल टाकायचं तर तुम्ही अशी खाऊ शकता. छान असं ओलं खोबरं घातले मी ह्याच्यामध्ये. छान ते सगळं आपण हलवून घेऊया मस्त. वाव, किती सुंदर दिसते बघा. हे बघा किती मस्त झालेली आहे आपली भाजी. आता याच्यावर मस्त अशी मी भाकरी करते. आपली भाजी तयार झालेली आहे. आता याच्याबरोबर मी एक भाकरी करते. हे बघा, छान आपलं ताट सजून आलेलं आहे. इथे मस्त आपली लाल माठाची भाजी आहे, बघू शकता तुम्ही. लाल माठाची भाजी आहे, दही आहे, मिरची आहे आणि भाकरी केलेली आहे मस्त मी. आणि आता मस्तपैकी मी खाणार आहे. तुम्ही नक्की ही भाजी घरी घरी करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कारण ही फार पौष्टिक भाजी. ही भाजी जास्त कोणी खायला मागत नाही, पण ही तुम्ही नक्की आहारात समावेश करा. आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खा का आणि मुलांना पण खायची सवय लावा. ही भाजी खूप छान लागते चवीला, हिमोग्लोबिन वाढतं, फायबर असतं याच्यामध्ये. तर तुम्ही आहारात नक्की ह्या भाजीचा समावेश करा. याच्याबरोबर मी छान दही आहे, हिरवी मिरची आहे, तुम्ही हवे तर कैरी कापा, भाकरी आहे छानपैकी आणि मस्तपैकी आता मी खाणार आहे. तर बघा तुम्ही कशी झाली छान आपली लाल माठाची भाजी.
तर आवडली तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबायला विसरू नका आणि ही भाजी खायला पण विसरू नका. Bye bye. आणि तुमच्याकडे कशी करतात ते पण मला सांगा. हां, बाय बाय.